एखाद्याला शेतजमीन विकत घ्यायची असते, परंतु त्याच्या नावानं सातबारा नसतो. त्यांच्या पूर्वजांजवळ शेती होती, परंतु काही कारणास्तव ती विकली गेली असते. त्यामुळं अशा लोकांना शेतजमीन खरेदी करता येते का? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. शेतकरी असणाऱ्या कुटुंबाला शेतजमीन देण्याचा नियम आल्यानंतर अनेकांपुढे शेतजमीन घेण्याचा प्रश्न उभा राहिला. शेतजमिनीवर शेतकऱ्यांचा अधिकार असल्याच्या उद्देशानं हा कायदा अस्तित्वात आला. वडिलोपार्जित शेतजमीन नसली तरी आपल्या आजोबांच्या शेतीचे वारस तुम्ही होता आणि त्या काळातला सातबारा आहे याचा पुरावा सादर करावा लागतो. ती शेती आजोबांनी कधी कोणाला विकली याची तारीख माहिती असेल तर त्यावरून तुम्हाला शेतीचा जुना सातबारा खाते क्रमांक मिळेल. त्या नंबरवरून जुना रेकॉर्ड बघून जुन्या काळच्या रेकॉर्डची कॉपी मिळवता येईल. यावरून वंशपरंपरेनं शेतकरी आहात हे सिद्ध करता येतं. या कागदाची पूर्तता झाली तर तुम्हाला शेतजमीन विकत घेता येईल. याशिवाय काका, चुलत काका, आईचे वडील इत्यादींना सांगून त्यांच्या शेतात हिस्सा घेणं किंवा देत आहे असं म्हणून नाव घालून घेणं हा एक पर्याय अलीकडे वापरला जातो. असं केलं तरी शेतकरी म्हणून नाव लागू शकतं. हे तात्पुरतं स्वरूपात आहे आणि मग शेती घेऊन झाली की परत हक्कसोड करता येतं. यात नैतिक प्रश्न जरूर येऊ शकेल, पण कायद्याच्या विरोधात यात काहीच नाहीये. ज्याला वारस म्हणून शेती मिळते तो आपोआप शेतकरी होतोच. MLRCच्या कलम 70अ व 70ब याचा उपयोग करूनही शेतकरी होण्याचा मार्ग खुला होतो. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.